कारण मुंबईमध्ये आता गिया बारे आजाराचा शिरकाव झाला. मुंबईच्या अंधेरीमध्ये गिया बारेचा संशयित रुग्ण आढळला. रुग्णावर सध्या सेव्हन हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आमदार मुरजी पटेल यांनी रुग्णालयात जाऊन रुग्णाची विचारपूस केली. अंधेरीत आढळलेला रुग्ण संशयित असून पुढची चाचणी सुरू असल्याची मुंबई महापालिका आरोग्य विभागानं माहिती दिली.
अंधेरी पूर्व हा विभागात पहिलं, मला वाटतं मुंबईत पहिलं पेशंट आहे, ते आमचे मालपार डोंगरीत राहणारे आहेत. जी बी एसचं पहिलं पेशंट आज सेवन हिलला आम्हाला सकाळीच डॉक्टरचा फोन आला की त्यांना जी बी एस आहे, म्हणून आम्ही लवकर धावत हॉस्पिटलला गेलो आणि त्यांना इलाज चालू केलेला आहे. जे सेवन हिल रुग्णालयात जवळजवळ पन्नास I C U बेडचा एक वॉर्ड जी बी एससाठी ठेवलेले आहे आणि प्रत्येक वॉर्डात जेवढं पेशंट येतील त्यांना महात्मा फुले हा योजनामधून फ्री इलाज करण्याचा महानगरपालिकाचा आम्ही आश्वासन केलेलं आहे आणि त्यांनी मान्य केलेलं आहे.
Zee चोवीस तास.